या साईडला आपलं फीड ठेवायसाठी किंवा आपलं काय माल मटेरियल लागेल त्यासाठी आपण ही शेडकी उभा केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे बघा, ह्या अशा टाक्या आहेत, ह्या टाक्यामध्ये आपण रेड चिलापी सोडलेला आहे. अजून एक 2.5-3 महिने झाले तर 3000 ह्यात सोडलेला आहे. आता ह्याच्यातनं दुसरीकडे शिफ्ट करायचं, 1000-1200 ह्यातला काढणार आहे मी. त्याच्यानंतर त्या पुढच्या टाकीत गिफ्ट तिलापिया म्हणून आहे.
हं.
ह्या बाकीच्या 3 टाक्यामध्ये पण गिफ्ट तिलापियाचा आहे, मागं पंगेशियस आहे.
हं.
तिथं आपलं रिंग ब्लोअर ऑक्सिजनसाठी 2 मशीनी आहेत त्या साईडला, तिथं रिंग ब्लोअर केलेला आहे. आणि ही जी पाईप आहे, ही पाईप हे ऑक्सिजनच्या पाईप आहे त्या, त्यातून हे आपण हे आलगिरेजे हे केलेलं आहे.
हं.
बघा, हे ट्यूबा बसवल्या त्या, अशा ट्यूबा दाखवू का? ओके, अशी अशी ट्यूब आहे, एअर ऑक्सी ट्यूब हे, त्याला म्हणजे ह्याच्यातून ऑक्सिजन जाते. आणि हे लेवल पाईप आहे, त्याचा स्लज हे काढायचा. स्लज काढू का?
दाखवा, एकदा काढून दाखवा बघू.
हां हो का, इथून असं उचललं, असं हे असं पाणी निघतंय, एवढं निघलं हे बंद करायचं, झालं.
हे किती दिवसातून करायला लागतं?
हे 2 दिवसातून एकदा करायचं.
2 दिवसातून एकदा.
हो, 2 दिवसातून एकदा करायचं. ते असं ह्याचं स्लज निघतं हे.
हां.
आणि पावसाचं पाणी जरी आलं तरी एवढंच पाय राहते पाणी, पण पावसाचा असो किंवा तुमचा कॉक जरी पाण्याचा चालू राहिला तरी.
हां. हं. या टाकीमध्ये काय आहे?
ह्या टाकीमध्ये गिफ्ट तिलापी आहे, गिफ्ट तिलापी आहे.
हां. हं.
हे मासा आहे ना, ते रेड तिलापी आहे, ती प्रोटीन त्यात जास्त आहे.
हां. हां.
प्रोटीन आपलं जिमवाल्यांना हे असते ना त्यासाठी, हे पण माशात प्रोटीन जास्त आहे.
हां.
हे मासा खायला आहे ना चांगला, ह्याला अमोनिया हो ओमेगा 3 म्हणून प्रकार आहे.
हं.
मी आपल्या मेंदूसाठी हे चांगला मासा, लहान मुलांना हे जरी दिला तर त्यांच्या बुद्धीची वाढ चांगली होते ह्यानं, ह्या माशानं.
हं. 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 हं, हं, हं. आणि त्या पलीकडच्या 2 टाक्यामध्ये काय आहे?
त्यात ह्यात आता ह्यातला शिफ्ट करायचा, ह्यातला ह्यातला ह्या ह्यातला ह्यात टाकायचा आहे, ग्रेडिंग करून ह्याच्यात सोडायचा आहे.
हं. हं.
मागची टाकी मोकळी आहे, ती मी हॉस्पिटल म्हणजे किंवा नर्सरी टँक केलेला आहे ती, त्यात मी आता जी पिल्लं येणार आहे ती आपली, ती त्यात सोडणार आहे मी. त्यामुळे
नर्सरी टँक म्हणजे कशा प्रकारे सुरुवात, जे नवीन असतील त्यांना समजणार नाही, त्यांना कशा प्रकारे सांगा तुम्ही नर्सरी टँक?
कशाचं नर्सरी टँक म्हणजे तुम्ही आता नर्सरी कशी जेवढी लहान पिल्लं, आता ह्याच्यात आपली 2000 बसते ते, त्यात तुम्ही 6-7 हजार सोडू शकताय, कारण की साईज लहान असते त्याची.
हं. हं.
साईज लहान असल्यामुळे ते पहिल्यांदा 1-2 महिने 6,000 हजार आणून सोडला, ते टाकला तरी ती मासा त्यात 2 महिने ठेवायचा तुमच्या दुसऱ्या टाक्या मोकळ्या होस तर.
हं. हं.
मध्ये एक टाकी ह्यातली हार्वेस्टिंग झाली, मोकळे झाले की त्यातलाच मोठा मोठा साईज काढायचा आणि ह्याच्यात शिफ्ट करायचा.
हं.
मग असं त्यासाठी ती नर्सरी टँक.
सुरुवातीला जी येतोय त्या टाकायचा मासा, त्याच्यामुळे ती मागची टाकी मी त्यासाठी ठेवलेली आहे. बाकीच्या 7 टाक्यातनी मासा आहे आपला.
टोटल किती टाके आहेत आणि किती प्रकारचे मासे आहेत आपल्या इथे?
आपल्याकडे आता 3 प्रकारचे आहेत. एक रेड तिलापी आहे, एक गिफ्ट तिलापी आहे म्हणजे ब्लॅक तिलापी आहे, आणि एक पंगेशियस म्हणून आहे.
हां. हां.
3 प्रकारचे मासे आहेत आपल्याकडे.
पूर्ण ग्रोथ झालेले मासे तुम्ही कुठे ठेवता?
ग्रोथ झाले की आपण त्या हार्वेस्टिंग करतोय ना, त्यात पाणी जसं कमी करेल तसं ती मासं आपण काढतोय त्यात.
हां. म्हणजे हार्वेस्टिंगसाठी फक्त एकच टाकी असते?
हा, मग आपण सुरुवातीला एका टाकी हार्वेस्टिंग करणार आहे, त्यातलंच पाणी कमी, जसं जसं मासा निघेल तसं पाणी कमी कमी करत आणायचं. बाकी कुठं ठेवायची गरज नाही बाहेर. जेवढा तुम्हाला काढायचा आहे आत उतरून काढू शकतोय. आत गेलं की दुसऱ्या मिनिटात एक मासा गावतोय. जाळे बनवलेले त्यात गेलं की पकडला की देऊ शकतोय गिरायकाला दुसऱ्या मिनिटात.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे शेड बघू शकता पूर्ण. किती जागेत आहे म्हटलं तुम्ही?
हे आपलं तसं 5 गुंठा आहे, पण आपण 4.5-4 गुंठ्यात केलेला आहे.
4.5-4 गुंठ्यात केलेलं आहे.
हां हां, पण मोठा केला आहे आपण, 6 मीटर आणि 5 मीटर असल्यामुळं, आणि जागा पुढे सोडलेली आहे एक्स्ट्रा.
लांबी रुंदी किती ठेवण्यात आली?
आपली ह्या आता ह्याची लांबी आहे 45 बाय 100 आहे, 4.5 गुंठा आहे.
हां. हां.
हा, पण जागा मोकळी आपण सोडल्या बरीच, मध्ये ही सोडलेले, नाहीतर ही 3-3.5 गुंठ्यात पण एवढा मोठा प्रोजेक्ट होऊ शकतो 6 मीटरच्या टाक्या. पी किंग फिश आहे, 1 mmचं फीड आहे. इथं टाकू. हा, आता या लागला बघा.
त्यांचा खाद्याचा टाइम साधारण काय असतो?
7:30 ते सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान करायचं. संध्याकाळी 5:30 ते 6च्या मागं पुढं इकडं एक 10-15 मिनिटं चालतंय.
म्हणजे आधीमध्ये टाकलं तर ते येत नाहीत.
हां, येत नाही. त्यांचं टायमिंग असलं की अहो तुमच्या हातातलं की हे करतील, एकदम टाकताना असं तडतड तड उडते. एवढ्या वेळात त्याने सगळं संपवलं असतं.
आता टाइम नसल्यामुळे
टायमिंग हा सकाळी घातलंय ना, सकाळी घातलंय, याचं टायमाला बरोबर येणार. अहो, इतकी.
आपण आता खाद्याचं तर बघितलं, मला सांगा की आता ही आपण टाके बघतोय, तर या टाकेचं मला सांगा की स्ट्रक्चर कशा प्रकारे आहे आणि कशा प्रकारे केलेलं आहे.
तिथं आपण काय केलंय, पहिलं टाकीची लेवल केली. लेवल केली त्याच्या आधी एक तिथून एक पाईप टाकलाय असा त्या साईडला. ती पाईप असा ती काढून ह्या चेंबरला घेतलाय. आणि त्याच्यानंतर मग आपण ही जागा जेवढी रिंग करतोय ना किंवा विटाचं बांधकाम करतोय ती दुमसून घेतली आहे. अख्खे सगळे दुमसलेलं आहे, पण जास्त प्रमाणात तिथं दुमसलंय. म्हणजे उद्या वेटनं जरी ती खाली जाऊ नये, दबू नये म्हणून ती दुमसलंय. त्याच्यानंतर आपण काय केली, अशी एक रिंग बनवली आम्ही, आरशीची रिंग बनवली ही बार ही टाकून. काय जण विटाचं 2 विटत पण करू शकते, 2 विटाच्या थरामध्ये. ते असं केलंय. त्याचं माप टाकायचं पहिलं. इथं ही किती टाकी आपली 3 6 मीटरची आहे. तर सेंटरपासून इकडं 3 मीटर ती 3 मीटर असे चार राऊंड बघायचा. 3-3 मीटरने असं टाकायचं टेपने. आणि त्या पद्धतीने बघा हे असा बेस बनवून घ्यायचा. ही इस्लामपूरला जाळी मिळते, वेलमेस म्हणते त्याला, ही आणायची इस्लामपूरवरून. तो का तो आता एक ह्याच्या खाली हे आहे, एक 12 mmचा बार आहे इथं. इथं एक 12 mm आहे आणि खाली तळात एक आहे, बॉटमला एक आहे, एक 12 mmचा बार असं टाकलेलं आहे. आणि वर ह्या सपोर्ट 10-10 फुटावर असं 9-10 9-10 फुटावर असं 12 mmचा बार उभं टाकलेला आहे इथं. आणि त्याच्यानंतर मग हे काय प्रोटेक्शन कव्हर आहे, हे का आपला साधा कागद असतो ते प्रोटेक्शन कव्हर, हे साधा आहे. आणि त्याच्यानंतर ही 650 GSMचं आपण कागद व तारपोलिन म्हणते त्याला, ही 650 GSMचं मागवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर काय मग ती एक आतमध्ये 2 फुटाचा पाईप एंड कॅप लावून त्याला 4 mmचा ड्रिल मारून मग त्या ह्याच्यात बसवायचा. एल्बो टाकलेला असतो आपण, इथं पाईप काढला असते ना, त्याच्यात टाकायचा ते. आणि त्याच्यानंतर मग हे इकडं लेवल पाईप पण होऊ शकते आणि स्लज निघायसाठी पण त्याचं.
आता आपण जेव्हा हार्वेस्टिंग करतो त्यावेळेस असं पण होत असेल की मासे खालून वर येत नाहीत, मग त्यावेळेस कसं तुम्ही करता?
हो.
आपल्याला कसं कळतं की यामध्ये अजून मासे राहिलेले आहेत?
आपण जसं आता जास्त मासा असलं आपण ते जाळीनं पकडू शकतोय, बाहेर अशी हँड जाळी असते त्यांना सुद्धा पकडू शकतो. जसं जसं मासा गावायचा कमी झाला की आपण पाणी तिथून कमी कमी करत यायचं. जसं जेवढा कमी मासा पाणी कमी करेल तसं मग मासा गावतोय. आणि एक आपल्याकडे राहिला आता 200-300 मासा राहिला, पाणी एकदम 1 फुटावर न्यायचं. मग त्यावेळेला मासा पण जगतोय आणि आपल्याला किती आहे ती पण समजते, आणि शिल्लक आहे का नाही हे पण समजते.
यामध्ये कोणकोणत्या योजना आपल्याला बघायला मिळतात?
आपण ही केलेली आहे ती प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना, त्याला PMMSY असं नाव आहे.
हां. हां.
ते आपलं जिल्हा परिषदला आहे ना 12 नंबर कक्ष, तिथं त्यांचं फिशरीचं ऑफिस आहे.
हां. हं.
तिथं सह आयुक्त म्हणून असते, तिथं सुर्वे साहेब आहेत, विरकर साहेब आहेत, देवकर साहेब, मॅडम मनाली मॅडम म्हणून आहे, त्या मनाली साबळे मॅडम म्हणून.
हं. हं.
तिथे गेलं की ती तुम्हाला सगळी माहिती सांगते तिथं, जे आपलं जिल्हा परिषद सातारा तिथं.
हं.
त्या ह्या 4 टाक्यांसाठी तिथं चेंबर केलेला आहे ह्याचा, त्या स्लज जाण्यासाठी.
हं.
आणि पाठीमागं 4 टाके आहेत त्यासाठी त्या पाठीमागं ते चेंबर केलेला आहे. तिथून ती आपलं इथून पाणी स्लज ही निघून त्या इकडे येऊन बाहेर आउटलेटला जात आहे. बाहेर एक आपली शेती आहे, असं 4 जिथं चारच करता येते, त्यामुळं आपण 7 टाक्या जागेला 8 टाक्या केलेल्या आहेत.
म्हणजे